सोनं सोन्यामध्ये गुंतवणूक केलेली चांगलीच भविष्याच्या दृष्टीने, अडीअडचणीच्या दृष्टीने. मग ही गुंतवणूक दोन प्रकारची असते. प्रत्येकजण सोयीनुसार करतो किंवा परिस्थितीनुसार प्रत्येकाकडून आपापल्या परीने ती होत असते. आता एक गुंतवणूक झाली सोन्यामध्ये, दुसरी गुंतवणूक झाली माणुसकीमध्ये. आता वेळेला, परिस्थितीला, अडीअडचणीला जसं म्हटलं तसं सोनं मोडलं जातं आणि वेळेनुसार, परिस्थितीनुसार काही कारणास्तव माणूस मोडून पडला तर त्याने जी माणसांमध्ये केलेली गुंतवणूक आहे तीच माणसं त्याला आधार देतात. आणि ही गुंतवणूक प्रेमाची, आपलेपणाची, आधाराची आणि आपुलकीची. माणूस आहोत आपण, दुसरं काय हवं असतं? आपलेपणा, प्रेम, आदर, एकमेकांविषयी काळजी. बघा पटताय का? आणि पटकन सबस्क्राईब करा. शुभदा शरण्या आणि सर्वज्ञा म्हणजे माझा.